सत्तरीत शिगम्याची सुरुवात जाता ती हो वेगवेगळ्या गावांनी वेगवेगळे शिमग्यातले प्रकार सुरू जातात घोडेमोडणी करवलो रोमाट चोरोत्सव शिमग्याच्या दिसांनी सत्तरीत झरम्या आणि करंजोळचो चोरोत्सव खूप फामाद नमस्कार भांगरभूचे गोयची संस्कृताय कार्यावळी सगळ्यांनी उकार करंजोळचो चोरोत्सव सुरू सगळ्या राखणदारांक आणि देवदेवतांक आमंत्रणात वतात त्या सगळ्या राखणदारां अदृश्य शक्ती वाजयत गाजत मांडार हाडपाचो विधी जाता हाका सुवारी हाडप असे म्हणतात सगळे सुवारी आयल्या उपरांत निमाणी सुवारी हुर्णाच्या वाठाराची येता हो गावचो, मानाचो आणि मुख्य राखणदार तांकां मुड्डो दिवपाची पोरणी परंपरा गावात असा मुड्डो म्हळ्यार एका काळावेली मनीसबळीची खूप पोरणी प्रथा आयजूय करंजोळ गावात कोंब्याचा बळी देऊन तो विधी पुराय करचो पडटा करंजोळच्या चोरोसवात मुड्डो हो विधी जाता जाचो मुड्डो मारपाचो ताची कूट त्या वेळार सामकी अचेतन जाता त्याच सुदबूत असमाणे देवळात वरून तीर्थ घाले तो संजीवन जाता हे विषयी थळावे सांगतात शस्त्रीय मराठा समाजातले वांगडी सध्या करंजोळ गावात स्थायिक जाल्यात ह्या जाग्यात हेब्बल नावाची रानटी जमात रा ते लोकांक सदांच त्रास देखून गावकारांनी तांचे पासून सुटका यत्न केले हेब्बल लोकांचो आकडो चड आणि गावकार कमी लागून सरळ झुजप शक्य नाशिना गावकारांनी हेब्बल लोकांक शिगम्या वेळार रनमाले खेळपाक म्हणून आपले आणि फोटोन काही जणांना जिवेशी मारले एकल्याक आडवो कापून ताका वयर न्हिदून दवरलो म्हळ्यार सुळा ताका सुळा चोर अशें म्हणतात एकल्याक फारान मारलो तो मुड्डेचो चोर आणि चार कापले उपरांत गावच्या लोकांक त्रास जाताले अजून एका आख्यायिका प्रमाण एक दिस हेब्बर घराण्याक लग्नाची उलवणी मराठांचे चली सून म्हणून त्यांच्या घरा येतली म्हणून खोशी जावन पुरा हेब्बर कूळ पुर। करपाक आयले उलवणी करचे पहिली मराठ्यांनी हेबरांचे हल्लो करून जायत्या मारले जायते हेब्बर जीव वाटावपाक पळून गेले ह्या गावांनी शास्त्रीय मराठा साम्राज्याची मुळां रुजल्या सदर हल्ल्यात बळी पडपी हेब्बर म्हळ्यार चोर आसूं येतात अशी एक आख्यायिका सांगतात घडये हेब्बल लोकांक मारिल्ल्यान गावच्या लोकांक त्रास जाता आसूं येता असे समजून करंजोळ गावात चोरोत्सव मनोपाची परंपरा सुरू झाली ह्या दिसा सकाळ आशिल्ला राखणदारा वाजत गाजत गावात हाडून देवळात येवकार देतात उपरा सांजवेळा गाराणे घालून चोरोत्सवाची सुरवात जाता हातूत आठ गडे वाटो घेतात तातूतले चार तकले आणि कमरान पुरता जाल्यार एकलो मुड्ड्याची सुवारी म्हणून चोर एक असेल चोर म्हणून नेमतात सुळा चोर मुखेलपणान आकवार असता शिमग्याच्या सव्या दिवसा करंजोळ गावात म्हळ्यार चोरोत्सवाच्या आदल्या दिसा चोरोत्सव मनयल्या उपरात गावांनी करवल्याचो उत्सव मनवतात ते उपरांत घोडेमोडणी उत्सव दोन करंजोळ आणि एक कुमठोळ अशा तीन घोड्यांची घोडेमोडणी फातोडे चलता अशोच माहिती दिवपी बातम्या आयकुपाक भांगरभुंयचो फेसबुक आणि ट्विटर फॉलो करपाक विसरूं नका ताज्य खबर वाचपा खाती भेटत भंगरभूं वेबसाईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तशेंच भांगरभुच्या चे युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात